नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अवघ्या 3 दिवसांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच मतदारसंघात जो तो उमेदवार जोरदार प्रचार करत आहे. सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या सलग 8 वेळा आमदार असलेल्या संगमनेर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे balasahebthorat यांना टक्कर देण्यासाठी वंचितकडून अजिजभाई वोहरा यांना उमेदवारी दिली आहे. अवघ्या 3 दिवसांनी मतदान होणार असून वंचितचे उमेदवार अजिजभाई वोहरा यांनी जोरदार झंझावाती प्रचार केलाय. तसेच संपूर्ण तालुकाच पिंजून काढलाय. अजिजभाई हे मतदार ते होम टू होम प्रचार करत आहे. दरम्यान संगमनेरकरांचा वंचितला प्रतिसाद आहे का? प्रस्थापितांनी संगमनेरचा विकास केलाय का? संगमनेरकरांसाठी वंचितचे काय व्हिजन आहे? संगमनेरचं राजकीय वातावरण कसं आहे? अशा विविध प्रश्नांची उत्तरे DSNews24ने वंचितचे उमेदवार अजितभाई वोहरा यांच्याकडून जाणून घेतली आहे. DSNews24शी बोलताना नेमकं काय म्हणाले अजितभाई वोहरा, बघूयात.
केला, पूर्णपणे फेरी मारली. बाजारपेठ असेल किंवा इतर गल्ली आणि लोकवस्तीमध्ये आम्ही आधी फेरी मारली. त्यानंतर गेले 2 दिवस आम्ही पठार भाग, तळेगाव भाग या ठिकाणी 2 दिवस झाले आमचा प्रचार दौरा चालू होता. आणि आता आम्ही परत संगमनेर शहराकडे आमचं लक्ष आम्ही हे केंद्रित केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी प्रत्येक सामाजिक घटकाकडून मिळत आहे.
तालुक्याच्या दृष्टीने तुमचं व्हिजन काय आहे? विकासाच्या दृष्टीने कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीमध्ये उतरला?
आता या ठिकाणी तालुक्याच्या हिशोबाने जर बघितलं तर विकासाचे जे मुद्दे आहेत आणि जो विकास आपल्याकडे चालू आहे ते विकासाचा दर्जा हा व्यवस्थित नाही. म्हणजे जनतेच्या पैशाचा अपव्यय होत आहे. सारखे सारखे तेच कामं करावं लागतात. रस्ते असतील, गटारे असतील, बाकीचे जे पाण्याची व्यवस्था असेल तर त्याचं नियोजन जे व्यवस्थित नाही आहे. ट्रॅफिकचा विषय आहे, या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते सारखी संगमनेर शहरामध्ये. बायपासचा व्यवस्थित उपयोग होत नाही आहे आणि जे अतिक्रमण काढायचं आहे त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक जाम होते. काही ठिकाणी काढलेलं आहे आणि एका एका ठिकाणी काढलेलं नाही आणि त्याच्यामुळे खूप लोकांना अडचणी निर्माण होतात, अपघात होतात, खूप लोकांचा जीव गेलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही नियोजन आणण्याचं चांगलं नियोजन करण्याचा प्रयत्न करू. विकासाचं काम जे आहे ते विकासाचा दर्जा चांगला ठेवू कामांचा, जेणेकरून कामं वारंवार करावे लागणार नाही आणि ते कामं चालू असल्यामुळे लोकांना त्रास होतो तो होणार नाही. हे आमचं असं विजन आहे.
गेले काही दिवसांपासून संगमनेरमध्ये कायम जाती राजकारण होते, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, जातीय राजकारण म्हणजे हे राजकीय लोकांकडूनच केलं चाललं आहे. त्याच्यामागे आता तुम्ही जोरवे नाक्याचा विषय बघितला असेल तर त्या ठिकाणी काही हिंदू बांधवांना मारहाण झाली असं प्राथमिक चित्र त्या ठिकाणी निर्माण केलं, त्या लोकांना मारहाण झाली असेल, परंतु त्या ठिकाणचं त्याच्यानंतर अतिक्रमण काढलं गेलं. तर त्या ठिकाणी मुस्लिम भागातल्या लोकांनी आधीच निवेदन दिले होते काही अतिक्रमण काढून टाका आणि यांना छोटे छोटे दुकाने बनवून त्यांची व्यवस्था करा साईडला, आणि जेणेकरून की लोकांना जायला यायला अडचण होणार नाही. परंतु प्रस्थापितांनी त्याची कोणतीच दखल घेतली नाही आणि या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी STP plant बनवण्याचं ठरवलं आणि त्या प्लांटला जेव्हा विरोध झाला तेव्हा त्यांचा काटा काढण्यासाठी ते अतिक्रमण काढलं गेलं, ती दंगल घडवली गेली आणि लोणीवाले जे आहेत त्यांच्या नावाने ते बिल बनवलं आणि ते सगळं यांनीच घडवलेलं आहे. हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. कारण की जर दंगल झाली तर त्या लोकांना उचललं पाहिजे ज्यांनी केलं आहे, ज्या लोकांचा काही संबंध नाही त्या लोकांना का उचललं? अतिक्रमण म्हणजे ते दुकानं होते, ज्या ठिकाणी STP आंदोलनाला ज्या लोकांनी विरोध केला होता त्या लोकांना काय कारवाई केली? हे जाहीर आहे का हे करणारे एक वेगळे आहेत आणि नाव दुसऱ्यांचं घेतलं जातं आहे, हे स्पष्ट आहे. म्हणून हे राजकीय लोक हे जातीवाद करत आहेत. संगमनेर शहरामध्ये तसं आपसात खूप चांगलं बंधुभाव आहे, आमची बाजारपेठ चांगली आहेत, व्यापाऱ्यांचे व्यवहार चांगले आहेत आणि म्हणून ही महाराष्ट्रात संगमनेरची बाजारपेठ नावाजलेली आहे. बाकी याच्या मागे बाकी कोणाचं असं योगदान एवढं नाही, फक्त जे जनतेचंच योगदान आहे, हे जनतेचे विचार चांगले आहेत, सुसंस्कृत असं आमचं हे संगमनेर आहे.
दुसरा असा एक प्रश्न आहे सर, का प्रस्थापित आणि म्हणजे विख्यांच्या याच्यात असं चालू आहे की संगमनेर तालुक्याचा यांनी 40 वर्षात काही विकास केला नाही, म्हणजे असा थोरातांना आरोप केला जातोय.
हां,
आता तुम्ही प्रॉपर संगमनेरचे आहात, तुम्हाला काय वाटतं खरंच संगमनेर तालुक्याचा विकास झालाय का?
हे बघा, विकास सगळीकडेच झालेला आहे, फक्त संगमनेरमध्येच नाही. तुम्ही गेला असेल देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी विकास झालेला आहे, परंतु राजकीय प्रवाहात जे बाकी घटक आले पाहिजे ते होताना दिसत नाही. हे जे भांडण आहे हे विकासाचे कामं चालू आहे आणि फक्त विकासाचा जो दर्जा आहे कामाचा तो संगमनेरमध्ये चांगला नाही, तर तेच कामं वारंवार करावं लागतात. रस्ते लवकर फुटतात, गटारी व्यवस्थित नाहीत, वारंवार हे कामं करावं लागतात. परत आता तुम्ही बघितलं असेल संगमनेरमध्ये खूप गार्डन आहेत, जे NA plot आहेत, कलेक्टर NA plot, त्या ठिकाणी गार्डन आहेत, पण त्याला वॉल कंपाऊंड नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचे ते एक लोकांना व्यायामासाठी जे साधन बसवलेले आहेत गार्डनमध्ये ते अक्षरशः सडून गेले. म्हणजे सरकारी पैशाचा अपव्यय खूप मोठ्या प्रमाणात संगमनेरमध्ये चालू आहे. तुमच्या लक्षात आलं असेल का विकास झाला पण त्याचा दर्जा हा चांगला नाही आणि त्याच्यामुळे सरकारच्या पैशांचा, जनतेच्या पैशांचा अपव्यय होतो आणि तो अपव्यय कसा थांबेल आणि कामाचा दर्जा कसा चांगला असेल त्याच्यावर मी व्यवस्थित फोकस करणार आहे.
तुम्ही प्रचार करताय संगमनेर तालुक्यात संपूर्ण पठार भाग म्हणा किंवा पूर्ण गटात म्हणा, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे म्हणजे वंचितला तुम्ही स्वतः अनुभवलेला आहे?
हे बघा, प्रस्थापितांनी गेली 40 वर्षे या ठिकाणी राजकारण करून ही निवडणुका खूप महाग करून ठेवलेल्या आहेत. यांच्या खूप संस्था आहेत, त्यांचे कर्मचारी आहेत, म्हणून यांच्याकडे फुकटचे आज कामं करण्यासाठी आणि प्रचार करण्यासाठी माणसं आहेत. परंतु तुम्ही जर बघितलं सर्वसामान्य लोकांना आज 500 रुपये रोज आहे आणि कामं सोडून 500 रुपये बुडून कोणीच तुमच्या प्रचाराला यायला तयार नाही. आता हे आमचे वंचितचे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, ते जिद्दीनं काम करतात या ठिकाणी, त्याच्यामुळे त्यांच्या तुलनेत जर बघितलं तर आमच्याकडे कार्यकर्ते कमी आहेत, पण हे अतिशय दर्दी आहेत, जे म्हणजे पक्षाशी एकनिष्ठ असलेले, आणि त्याच्यामुळे आमच्या ह्या कमी यंत्रणेच्या माध्यमातून गाड्या आमच्याकडे कमी आहेत, प्रचार साधन सामग्री आमच्याकडे कमी आहेत, पण तरी अतिशय प्रामाणिकपणाने आमचे कार्यकर्ते काम करतात आणि म्हणून आम्ही खूप कमी वेळेत आणि खूप कमी साधन सामग्री असताना सुद्धा खूप लोकांपर्यंत पोहोचलो, हे आमचं खूप मोठं यश आहे या ठिकाणी.
मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना हे सांगेन की आज जो काही हा उद्रेक आहे प्रस्थापितांच्या विरोधात प्रत्येक ठिकाणी, याचं एकमेव कारण म्हणजे ही घराणेशाही. प्रत्येक तालुक्यात ही जी राजकीय घराणेशाही आहे ती देशाच्या लोकशाहीला लागलेली महाभयंकर अशी कीड आहे. ती जर साफ झाली तर नवीन लोकांना या ठिकाणी चान्स मिळेल. आणि आमदार खासदार झाले म्हणजे फक्त विकासाच्या कामाचंच नसतं, पण सोबत असणाऱ्यांचा सुद्धा विकास होतो. तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी का मर्यादित लोक आहेत, बाकी त्यांच्यासोबत असतात आणि त्यांचा खूप मोठा विकास झाला. त्यांच्या नावावर खूप मोठ्या आता प्रॉपर्टी संपत्ती झालेली आहे, त्यांनी खूप विकास केला त्यांचा. आणि मग बाकीचे लोक या विकासापासून वंचित राहिलेले आहेत. आणि म्हणून मुस्लिम समाज असेल, OBC असतील, मागासवर्गीय असतील, आदिवासी असतील, या सगळ्यांना या विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन चालावं लागेल. प्रत्येक समाज घटकाला व्यवस्थित प्रतिनिधित्व देऊन त्यांचा मान सन्मान कसा राहील. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे मतदान तर घेतलं, पण मुस्लिम समाजाची सामाजिक बदनामी जेव्हा होती त्यावेळेस हे मतदान घेणारे गप्प बसतात. म्हणजे मुस्लिम समाजाला नेते नाहीत, OBCला या ठिकाणी नेतृत्व नाही चांगलं, तर त्यांची सुद्धा या ठिकाणी बदनामी केली जाते मग आरक्षणाच्या माध्यमातून. ते सुद्धा शांतपणे हा अन्याय अत्याचार सहन करतात. मागासवर्गीय समाजात सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतात, तेव्हा कोणी बोलत नाही. आदिवासी बांधव तर बिचारे तसे पण ते शांत आहेत, ते या प्रभावात नाही. आणि म्हणून या सर्व घटकांना सोबत घेऊन जाण्यासाठी आपले गरीब मराठा बांधव असतील त्यांचे सुद्धा आता खूप सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत, रोजगाराचे असतील, आरोग्याचे असतील, तर ते त्या सर्वांना एक चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी आम्ही पाहिजे तसा प्रयत्न करू. चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊ, सगळ्यांना सोबत घेऊन सल्ला मसलत घेऊन चांगले आपण काम करण्याचा प्रयत्न करू.
शेवटचा असा एक प्रश्न आहे, 23 तारखेला संगमनेरचा काय निकाल लागेल?
23 तारखेला संगमनेरचा जो निकाल आहे तो जनता ठरवेल, तुम्ही आणि आम्ही ठरवू शकत नाही. आता नक्कीच आम्ही त्या आशावादी आहोत की आमच्या बाबतीत तो चांगला असेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.